चिपळूणची समृद्धी देवळेकर ही महाराष्ट्रातून निवड झालेली एकमेव फ्री डायव्हिंग इन्स्ट्रक्टर ठरली. फ्री डायव्हिंग हा असा एक अनोखा खेळ आहे ज्यामध्ये कोणत्याही ऑक्सिजन सिलेंडरचा वापर न करता फक्त एका श्वासावर खोल समुद्रात जायचं असतं. समृद्धी सध्या एका श्वासावर तब्बल एकशे वीस फुटांपेक्षा जास्त खोल जाऊ शकते आणि चार मिनिटांपेक्षा जास्त वेळ श्वास रोखून ठेवू शकते. खरं तर हे फारच एक्सेप्शनल असं टॅलेंट तिच्याकडे आहे. समृद्धी आधी एक ट्रेनी पायलट होती. या ट्रेनी पायलटचं प्रशिक्षण घेत असताना तिला सोशल मीडियावरून फ्री डायव्हिंग या खेळाची माहिती मिळाली. तिला हा खेळ आवडायला लागला. तिने कुडाळ आणि मालदीवमध्ये शुभम पांडे यांच्याकडून या खेळाचं प्रशिक्षणही घेतलं. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कमवण्यासाठी ती फिलिपिन्समध्ये गेली. आज तिच्याकडे भारत आणि जगभरातून अनेक विद्यार्थी हा खेळ शिकण्यासाठी येतात. समृद्धी आता सर्टिफाईड फ्री डायव्हिंग प्रशिक्षक आहे. भारतात या खेळाचं प्रशिक्षण देणारे फक्त चार प्रशिक्षक आहेत, त्यामध्ये समृद्धी एक आहे. भारतात फ्री डायव्हिंग हा खेळ अजून लोकांना फारसा माहीत नाहीये. देशात हा खेळ खेळणारे फक्त तीसच जण आहेत. पण योग्य मार्गदर्शन आणि संधी मिळाली तर टॉप लेवलचे फ्री डायव्हर्स आणि इन्स्ट्रक्टर आम्ही घडवू शकतो, असं समृद्धीचं म्हणणं आहे. भारतीयांकडे असलेली योगासनांची परंपरा, शारीरिक सहनशक्ती आणि आत्मनियंत्रण या सगळ्यांमुळे आपण या खेळात जागतिक स्तरावर नक्कीच आघाडी घेऊ शकतो, यावर समृद्धी कॉन्फिडंट आहे. महाराष्ट्राचा अभिमान ठरलेल्या या समृद्धीचं सगळीकडे कौतुक होत आहे.